नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका संपून निकाल लागल्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांनी आपला मोर्चा महापालिका निवडणुकीकडे वळवला आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. यासाठी काँग्रेस पक्षानं देखील जय्यत तयारी केली आहे. आढावा बैठका आणि रणनीतीवर सविस्तर चर्चा केल्यानंतर आता काँग्रेसच्या राष्ट्रीय कमिटीचे सदस्य बाळासाहेब थोरात, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी, माजी क्रिकेट कर्णधार तथा मंत्री मोहम्मद अझरुद्दीन यांच्यासह चाळीस स्टार प्रचारकांची यादी काँग्रेसनं जाहीर केली आहे. स्टार प्रचारकांच्या यादीमध्ये प्रभारी रमेश चेन्निथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवार, छत्रपती शाहू महाराज, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, मुकुल वासनिक, पृथ्वीराज चव्हाण, राजस्थानचे माजी उपमुख्यमंत्री सचिन पायलट, खासदार रजनीताई पाटील, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे, माजी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्यसभा खासदार इम्रान प्रतापगडी, राज्यसभा खासदार चंद्रकांत हंडोरे, नसीम खान, अभिनेते आणि काँग्रेस नेते राज बब्बर, यशोमती ठाकूर, खासदार प्रणिती शिंदे, आमदार अमीन पटेल, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत, सुनील केदार, आमदार अमित देशमुख, विश्वजित कदम, भाई जगताप यांचा समावेश असून हे देखील आपल्या उमेदवारांसाठी प्रचार करणार आहेत. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.